राजकारणासाठी लोक मतं मागताय, मला तुमची मतांची, तुम्हाला जी भूमिका घ्यायची असेल ती भूमिका घ्या. मला मतं कमी जास्त झाली तरी चालतील, परंतु तुमचे आशीर्वाद फक्त कमी होऊ देऊ नका.
दोन तीन एवढं
वर्षाचा असेल तेव्हापासून आमच्या अक्का नानांसोबत पंढरपूरला यायचो, मला कळतही नव्हतं, तेच मला कडेवर घेऊन यायचे. आणि आज या तालुक्याला पूर्ण मायबाप जनतेला एवढ्या मोठ्या संख्येने आणण्याचं भाग्य या तुमच्या रूपानं मला मिळालं. मला असं वाटतं की इतका मोठा भाग्यवान मुलगा या चाळीसगाव तालुक्याचा मी असेल की ज्याला इतक्या मोठ्या जनतेची सेवा करण्याची संधी मिळाली. राजकीय सेवा कोण किती दिवस करेल ही जनता जनार्दन ठरवत असते, परंतु या पांडुरंगाच्या माध्यमातून आपली सेवा करण्याचं भाग्य हे माझ्या आयुष्यातलं सर्वात मोठं, मी असं समजतो की माझ्या आयुष्यातला सर्वात मोठा ठेवा ही जनतेची सेवा करण्याची तुमच्या पांडुरंगाच्या चरणी आणण्याची मिळाली. मी पांडुरंगाचे आणि तुमचे आभार मानत असताना एवढंच सांगेल की या चाळीसगावमध्ये अनेक विकास कामं करत असताना विधायक कामं आपण बघताय की जी कामं कधीही आपल्याला कधी बघायला मिळाली नसतील ती कामं पूर्णत्वास आणण्याचा माझा मानस आहे. तुम्ही या तालुक्याची मला सेवा करण्याची संधी दिली म्हणून ती कामं मला करता येत आहे.
म्हणजे
पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होण्याची वेळ येते, अशाही वेळ कधी मदत लागली तर निश्चितपणे मी तुमच्या सगळ्यांच्या मदतीला राहील या विश्वासासह या सर्व वारकऱ्यांच्या आज <clears throat> इथूनच सगळ्यांचे आशीर्वाद घेत असताना आपल्याला एकच सांगेल की तुमची आणि या चाळीसगाव तालुक्याची सेवा करत असताना या चाळीसगाव तालुक्याच्या प्रत्येक माणसाला हेवा वाटेल की अरे आमचा आमदार हा हक्काचा आमदार आहे, आमचा आमदार हा आमच्या घरातला आमदार आहे, हा आमचा आमदार नसून तर माझा मुलासारखा एक दुसरा मुलगा आहे, असं म्हणण्यासाठी तुमची सगळ्यांची गर्वाने मान उंचवेल असं काम आपल्याला चाळीसगाव तालुक्यात उभं करायचं आहे. मला राजकारणासाठी लोक मतं मागताय, मला तुमची मतांची, तुम्हाला जी भूमिका घ्यायची असेल ती भूमिका घ्या. मला मतं कमी जास्त झाली तरी चालतील, परंतु तुमचे आशीर्वाद फक्त कमी होऊ देऊ नका, एवढंच मागणं आज या पंढरीच्या पांडुरंगाच्या समोर तुम्हाला मागतो. तुमचे आशीर्वाद मला ह्या पुढच्या शिखर गाठण्यासाठी खूप महत्वाचे राहतील. या चाळीसगाव तालुक्याला एका उंचीवर नेण्यासाठी या माझ्या मायबाप जनतेचे फक्त आशीर्वाद माझ्या पाठीमागे पांडुरंगाने राहू द्यावं, एवढंच आपल्या चरणी मी ही सेवा अर्पण.